नमस्कार, MK न्यूजमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. पहलगामच्या हत्याकांडातील पर्यटकांना कामगारांनी वाहिली श्रद्धांजली. नगरमध्ये एमआयडीसीतील किर्लोस्कर फेरस कंपनीमध्ये आज शिवसेना व जिल्हा मजदूर सेनेच्या वतीने जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे आतंकवादींनी एकेकाला नाव विचारून तब्बल 28 लोकांना गोळ्या घालून ठार केले. अंदाधुंद फायरिंग करून अनेकांना जखमी केले. त्यामध्ये जे मृत्युमुखी पडलेल्या पर्यटकांना श्रद्धांजली वाहण्यात आली व पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देण्यात आल्या. यावेळी जिल्हा सेना प्रमुख व संघटनेचे अध्यक्ष बाबूशेठ टायरवाले, सुरेश क्षीरसागर, युनिट अध्यक्ष राजेंद्र वाकळे, राजेंद्र पाटील, कचरू ढगे, संजय शिरसाट, जालील शेख, काशीनाथ घाडगे, व्यवस्थापक प्रतिनिधी प्लॉट हेड चैतन्य शिंदे, आशिष कुलशेठ, कैलास गुरव, रोहित घाडगे, श्री तोरणे या अधिकारी वर्गासह मोठ्या संख्येने कामगार उपस्थित होते.
आपल्या हिंदुस्थानच्या निष्पाप पर्यटकांवरती दहशतवाद करून असंख्य पर्यटकांचा या ठिकाणी बळी घेतलेला आहे. तर अशा या भ्याड हल्ल्याचा आपण सर्वजण निषेध करतो. तर आता यापुढील काळामध्ये असा हल्ला कुठेही होऊ शकतो, त्यासाठी आपण सर्वांनी जागरूक राहिलं पाहिजे. आपल्या शेजारी पाजारी जर कोणी असा म्हणजे संशयित असा जर आरोपी आपल्याला दिसत असेल तर आपण त्वरित त्यांना जागरूक राहून आपल्या सहकार्यांना किंवा पोलीस यंत्रणेला आपण सतर्क राहण्याचे आपण कधीही पण आवाहन करू शकता. तर आज या ठिकाणी आपले युनियनचे अध्यक्ष बाबूशेठ टायरवाले आणि आपल्या कंपनीचे किर्लोस्कर फेरसचे प्लांट हेड सी शिंदे या ठिकाणी उपस्थित आहेत. तर मी प्रथमतः सी शिंदे यांना हल्ल्यासंदर्भात बोलण्याची विनंती करतो.
ही जी काही काल झालेली घटना जी आहे ही अतिशय दुर्दैवी आहे आणि याच्यामध्ये जे काही निष्पाप पर्यटक जिथे बळी पडले त्याच्यामध्ये, तर हे खूपच दुःखद घटना आहे की त्यांच्यावर हे जे सहलीसाठी गेलेले होते काश्मीरमध्ये आणि त्यांच्यावर ही असं दुःखद घटना घडली, तर त्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना ईश्वर बळ देव हा आघात सोसण्याची आणि अशी घटना पुन्हा भारतामध्ये परत होता कामा नये यासाठी सरकारबरोबर आपण सर्वांनी जागरूक राहणं गरजेचं आहे आणि अशा प्रवृत्ती जागीच ठेचून काढल्या पाहिजेत. एवढंच दोन शब्द बोलतो आणि माझं दोन शब्द संपवतो.
भारत माता की. आज काश्मीरमध्ये काल जे घटना घडले ते आता मी परत परत सांगायची काही गरज नाही.
मला वाटतं तिथे निवडणूक केलं ते चुकीचं झालं. पहिल्या सरकारने तिथे ते सरकार बरखास्त केलं पाहिजे आणि तिथे राष्ट्रपती राजवट आणला पाहिजे काश्मीरमध्ये आणि पश्चिम बंगालमध्ये. त्याचे कारण तिथे सरकार आल्यानंतर केंद्र सरकारचं जरा ते कमी झाले, नाही तर 5-7 वर्ष तिथे काय अतिरेकी हल्ला करत नव्हता. आता त्यांचं हिंमत वाढलेलं आहे, कारण लोकल सपोर्ट शिवाय तसं कोणी करू शकत नाही. तिथं काय लोकल लोक ते बाहेरून येणार अतिरेक्यांना मदत करतात, ते म्हणून अशा गोष्टी घडतात. नाही तर गुजरातपासून, गुजरातमध्ये आपलं पाकिस्तानचं बॉर्डर आहे, राजस्थानमध्ये आपला बॉर्डर आहे, पंजाबमध्ये आपला बॉर्डर आहे. हे तीन ठिकाणी काही होत नाही. मग काश्मीरमध्ये काय होतं? ते काश्मीरमध्ये राहणारा कोणतरी त्यांना साथ देत असेल, त्या अतिरेकीला साथ देतो म्हणून अशा गोष्टी घडतात. आणि आपला देश 145 कोटी लोकसंख्या आहे आणि 145 कोटी लोकांनी कधी फूक मारला तरी पाकिस्तानमध्ये एक माणूस जिवंत राहणार नाही. एवढं ताकद हिंदुस्थानची आहे. आज जगात कोणाला घाबरायचं आपल्याला गरज नाही, कारण नाही. इथं राजकीय लोक, ते इंडी गठबंधनचे लोक म्हणले निवडणूक घ्या, काश्मीरमध्ये निवडणूक घ्या. आता काय बोलायला तयार नाही. रोज आमचे हिंदू मारले जातात पश्चिम बंगालमध्ये. काय परिस्थिती आहे ती? राहुल गांधी काही बोलत नाही, शरद पवार काही बोलत नाही. म्हणजे किती दिवस आम्ही मार खायचे, किती दिवस आम्हाला मारणार? याच्या खऱ्या अर्थाने विचार करायची वेळ आलेला आहे. म्हणून सरकारला आम्ही विनंती करतो, हे पश्चिम बंगाल आणि काश्मीरचं सरकार पहिले बरखास्त करून टाका आणि ती पाकिस्तानचं कायमचं बंदोबस्त करा. फक्त एअर स्ट्राईकनी होणार नाही, एकदा युद्ध होऊन जाऊन द्या. आपण शिकायला पाहिजे इस्रायलला, इस्रायलचे नागरिक मारल्यानंतर काय परिस्थिती झाले पॅलेस्टीनमध्ये. हमास अतिरेकी एक सुद्धा जीवन ठेवला नाही. ते कोणाचं ऐकत नाही, अमेरिकेचं ऐकत नाही, कोणाचं ऐकत नाही. ते अजून मारून राहिले, मारून राहिले. ते पूर्ण एक एक अतिरेकी मारल्याशिवाय आता इस्रायल स्वस्त बसणार नाही. आणि आपण एक एअर स्ट्राईक करणार, 50-100 मारणार, परत काही नाही. हे मताचं राजकारण, या हिंदुस्थानावर कोणाला प्रेम नाही. स्वार्थी, आपण स्वार्थी आहे सगळं. आता 2 दिवसानंतर विसरणार. स्वातंत्र्यानंतर आता लाखो लोकांनी बलिदान केले, एक दोन नाही, लाखो लोकांनी बलिदान केले.
आज शांती आहे म्हणून तिथे लोकांना रोजगार नव्हता, तिथे कुठली फॅक्टरी नाही. आज या पर्यटनाच्या माध्यमातून लोकांना रोजगार मिळायला लागले, तिथे तरुण आज आपल्या बरोबर यायला लागले, म्हणून या अतिरेकी हल्ला केले. त्यांना रोजगार मिळवून द्यायचा नाही, परत दगडफेक करायला 1000 रुपये द्यायचे, 500 रुपये द्यायचे, दगडे हातात द्यायचे आणि दगडफेक करायचे. पूर्वी काय व्हायचं, मिलिटरीवर दगडफेक करायचे, मिलिटरीच्या गाडीवर दगडफेक करायचे, हे सगळं बंद झालेलं आहे. ते म्हणून या अतिरेकी हे कायर लोक आहे, समोर यायचे त्यांची ताकद नाही, समोर येऊन लढायची ताकद आहे की भारताबरोबर? ज्या ज्या वेळेला भारताबरोबर युद्ध झाले ते पाकिस्तान हरलेलं आहे आणि या वेळेला इतकं ताकद, आपलं सैनिक ताकद वाढलेलं आहे, ते पाकिस्तान 4-5 दिवसात पाकिस्तान दिसणार नाही एवढं ताकद आज भारताचं आहे. बाकी मोदीजींनी ती कारवाई केला पाहिजे, एकदा होऊन जाऊन द्या, ते पाकिस्तानचं एक माणूस सुद्धा आपल्याकडे बघायचं सुद्धा ताकद नाही पाहिजे. तसं दहशत पाहिजे, दहशत शिवाय चालणार नाही. दहशत नाही तर काय होणार आहे? प्रत्येक माणसाकडे काय पोलीस उभं करायचे का? प्रत्येकाच्या घरात पोलीस उभं करायचे का? मग 140 कोटी पोलीसच करावं लागेल. मुर्दाबाद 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 पाकिस्तान मुर्दाबाद.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार, ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गात नंदनवन साई बन, साई बन.
विसाव्याचे
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साईबन.